जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे शहाण्णव. प्रापंचिक माणूस ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेला आहे. एका रेल्वे अधिकाऱ्याची बायको श्री महाराजांच्या दर्शनास आली आणि म्हणाली, महाराज, जीवनात दुःख तरी किती? माझं लग्न झालं, त्यानंतर वडील वारले. पुढे दोन वर्षांनी पहिला मुलगा झाला, तो वारला. गेल्या वर्षी लग्न झालेली मुलगी अपघातानं गेली. सध्या यजमान ब्लड प्रेशरनं आजारी आहेत. हे चाललंय तरी काय? बाईंची कहाणी ऐकून श्री महाराज म्हणाले, बाई, जगात अनेक आश्चर्य आहेत. त्यापैकी प्रपंचातील माणूस निर्धास्त असतो. हे एक मोठं आश्चर्य आहे. तो ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेला आहे. तो केव्हा भडकेल याचा नेम नाही. कुणाच्या वाट्याला केव्हा कोणतं दुःख येईल याचा नेम नाही. मनासारखं न घडणं, सारखं बदलणं हाच मुळी प्रपंचाचा धर्म आहे. म्हणून अनिश्चित प्रपंचात राहावं, पण आधार धरावा भगवंताचा, तरच समाधान टिकेल. नामानं भगवंताचा आधार सापडतो. ही होती आठवण क्रमांक एकशे शहाण्णव. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे सत्त्याण्णव. उत्तम जीवन कोणतं? आपल्या मते उत्तम जीवन कोणतं या प्रश्नाला उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, माणसानं नाम घेण्यासाठी प्रपंच करून जगणं चांगलं. नामाशिवाय दुसरं काहीही न करण्याकरता आणि न करता जगणं हे अधिक चांगलं. आणि नामाशिवाय इतर कशाचीही आठवण न ठेवता, म्हणजे स्वतःचंही स्मरण न ठेवता जगणं हे सर्वात चांगलं होय. ही होती आठवण क्रमांक एकशे सत्त्याण्णव. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. गुरुकृपा कमावली तर देहबुद्धी आपोआप जाते. बापूसाहेब साठे यांचा आपले चिरंजीव राजाभाऊ यांच्यावर अपार जीव होता. कारण राजाभाऊ लहानपणापासून तोळामासा प्रकृतीचे, अतिशय अशक्त होते. पुढे श्री महाराज काशी यात्रेस गेले त्यावेळेला बरोबर गेलेल्या मंडळीत बापूसाहेब होते. बाबूराव गद्रे हेही आपल्या आईवडिलांसमवेत गेले होते.
प्रयाग, गया, काशी ही मुख्य त्रिस्थळी झाल्यानंतर श्री महाराज त्यांना म्हणाले, बाबूराव, तुमच्या आई वडिलांची काशीयात्रा झाली, त्यांना आता परत धाडावं, पण बापूसाहेबांसाठी तुम्ही आमच्याबरोबरच राहावं. त्याप्रमाणे बाबूराव पुढील प्रवासात त्यांच्याबरोबर राहिले. मुक्काम करीत काही मंडळी हरदा इथं आली. तिथल्या मुक्कामात एक दिवस बापूसाहेबांना कॉलऱ्यानं गाठलं. जुलाब वांत्या सुरू झाल्या. बाबूराव यांनी त्यांची मनोभावे सेवा शुश्रूषा केली, पण आजार वाढतच गेला. तेव्हा श्री महाराज बापूसाहेबांजवळ बसून म्हणाले, बापूसाहेब, एकंदरीत सारं कठीण दिसतंय. राजाभाऊला तार करून बोलावून घ्यावं का? पण या अखेरच्या क्षणी बापूसाहेबांची देहबुद्धी आणि ममत्व पूर्णपणे नष्ट झालं होतं. ते म्हणाले, नको महाराज, तो इथं नाही तेच बरं आहे. तो समोरच असला तर न जाणो माझा जीव त्याच्यात अडकेल. थोड्या वेळानं बापूसाहेबांचं अगदी शांतपणे प्राणोत्क्रमण झालं. ही होती आठवण क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.